तू तीच आहेस भाग 12. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. कीर्ती पळतच बाहेर आली होती. तिचा ऊर वरखाली होत होता. अशी कशी ती भान विसरली होती म्हणून स्वतःला दोष देत होती. कीर्ती, आरवने तिला आवाज दिला तसं तिचं हृदय जोरजोरात धडकायला लागलं. सर, मला उशीर होत आहे, घरी जायला हवं, मी जाते. तिला त्याच्यासमोर उभं राहायला लाज वाटत होती. कीर्ती, उशीर तर झाला आहे, मी तुला ड्रॉप करतो, आरव म्हणाला. नाही सर, मी ऑटो करून जाते, ती गडबडून म्हणाली. आत्ता वेळ बघितला का? या वेळेला ऑटो कशी मिळेल? त्यापेक्षा मीच येतो, तू इथेच थांब, मी गाडी घेऊन येतो, तो म्हणाला आणि गाडी आणायला गेला. त्याला तर कारणच हवं होतं तिच्यासोबत टाईम स्पेंड करता यावा म्हणून. कीर्ती तिथेच त्याची वाट बघत उभी राहिली. बाहेर गारवा लागत होता म्हणून तिने हाताची घडी घातली. तितक्यात तिथे एक मुलगा आला. हाय, तो तिला म्हणाला. तिची नजर त्याच्याकडे गेली. हाय, ती म्हणाली खरी, पण तिला त्याची नजर बघून भीती वाटायला लागली. तू आता घरी चालली आहेस का? मी तुला ड्रॉप करू शकतो, तो खालून वर तिच्याकडे बघून म्हणाला. कीर्ती स्वतःला सावरत इकडे तिकडे बघायला लागली. मी तुम्हाला सोडतो ना तुमच्या घरी. तो मुलगा थोडा तिच्याकडे सरकला तशी ती घाबरून मागे झाली. नाही, मला तुमच्या मदतीची गरज नाही, मला सोडवायला माझे सर येत आहे, ती म्हणाली. आरव अजून आलेला नव्हता. ओ, म्हणजे आधीच एक फसवलं आहे वाटतं. आपल्या रूपाच्या जोरावर आत्तापर्यंत किती जणांना फसवलं आहे, तो मिश्किलपणे म्हणाला तसं ती त्याच्याकडे रागात बघायला लागली. तुम्हाला काहीतरी गैरसमज होत आहे, ती फणकारत म्हणाली. आतमध्ये मी बघितलं ना, तू कशी त्या आरव सहस्त्रबुद्धेला चिटकून डान्स करत होती. तोच काय, कोणीही तुझ्या जाळ्यात पटकन फसेल. तुला किती पैसे पाहिजे सांग, मी देतो, फक्त तुला माझं बनून राहावं लागेल, तो मुलगा निर्लज्जपणे बोलत होता. तुमच्यासारखे तुमचे विचारही घाणेरडे आहे, ती रागात म्हणाली तसा त्या मुलाला राग आला. तो मुलगा काही बोलणार त्याआधीच गाडीचा हॉर्न आवाज आला. कीर्तीने तिकडे बघितलं तर आरव होता आणि तो त्या मुलाकडे रागात बघत होता. तो मुलगा तिथून निघून गेला आणि कीर्ती गाडीत येऊन बसली. आरवने कीर्तीकडे बघितलं तर ती बाहेर बघत होती. तो मुलगा तुला काही बोलला का? आरवने विचारलं तशी तिने नकारार्थी मान हलवली. उशीर होत आहे, ती इतकंच म्हणाली. आरवला काहीतरी गडबड वाटली. त्याने गाडी सुरू केली आणि निघाला. 2 मिनिटं दोघं काही बोलले नाही. कीर्तीने त्याच्याकडे बघितलं पण नाही.
कीर्ती, तो मुलगा तुझ्याशी काही उद्धटपणे वागला का? आरवने आता तिला सरळ विचारलं, कारण आधी ती चांगली बोलत होती आणि आत्ता त्याच्याकडे बघतही नव्हती. नाही, तो मला काहीच बोलला नाही. तिचा आवाज भरून आला. आरवने लगेच गाडी बाजूला उभी केली. कीर्तीने समोर बघितलं तर गाडी थांबलेली होती. काय बोलला तो मुलगा? आरवने आता थोड्या मोठ्या आवाजात विचारलं. मी सांगितलं ना, काही नाही बोलला, ती घाबरत घाबरत बोलली. आरवने तिचा चेहरा आपल्याकडे केला. तुला तो काय बोलला इतकंच सांग. आरवने तिला विचारलं तसं तिला भरून आलं. काय बोलला? ती बोलत नाही म्हणून त्याने आता हळू आणि प्रेमाने विचारलं. तुला किती पैसे पाहिजे सांग, मी देतो. फक्त तुला माझं बनून राहावं लागेल. ती थरथरत्या ओठांनी बोलली. आरवने आपला हात मागे घेतला आणि गाडी सुरू केली. आता त्याने गाडी परत पार्टीच्या दिशेने घेतली. ते बघून कीर्ती जबरदस्त घाबरली. सर, खूप उशीर झाला आहे. प्लीज मला घरी सोडा. आपण परत का चाललो आहे? तिने पहिल्यांदा आरवचा हात पकडला, पण सध्या तो चिडलेला होता म्हणून त्याचं लक्ष गेलं नाही. सर प्लीज मला माझ्या घरी सोडा. मला कुठलाही तमाशा नको. प्लीज प्लीज, मी तुमच्या पुढे हात जोडते. असं सगळ्यांसमोर तमाशा नाही करायचा आहे, प्लीज. ती आता रडायला लागली होती. आरवचा चेहरा बघून तिला कळून चुकलं होतं की तो त्या मुलाला सोडणार नाही. आरवने तिच्याकडे लक्ष दिले नाही. त्याला त्या मुलाचा खूप राग आला होता. सर प्लीज माझं ऐका. तुमच्या मॉम डॅडचा आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यांच्या आनंदात विरजण नको. प्लीज प्लीज, माझ्यामुळे पार्टी खराब झालेली मला नाही आवडणार. प्लीज सर, प्लीज मला समजून घ्या. ती त्याचा हात पकडून त्याला विनवणी करत होती. मॉम डॅडचा विचार येताच आरव भानावर आला आणि त्याने गाडी परत थांबवली. डोळे बंद केले. कीर्ती त्याच्याकडे भेदरलेल्या नजरेनं बघत होती. सर, तिने हळूच त्याच्या हाताला हात लावला. तुला आधी घरी सोडतो. मला परत इथे लवकर यावं लागेल. सगळे माझी वाट बघत असतील. आता त्याने गाडी सरळ तिच्या घराकडे घेतली. तो एकही शब्द तिच्याशी बोलला नाही. कीर्ती शांत बसून राहिली. काही वेळात त्याने तिला तिच्या घरी आणलं. कीर्ती गाडीतून खाली उतरली. कीर्ती, त्याने तिला आवाज दिला. काय? तिने विचारलं.
इथून पुढे तुला काही वाटलं तर मला सांगत जा, मी आहे, तो म्हणाला तशी तिने होकारार्थी मान हलवली. आणि प्लीज माझ्यापासून कधीही काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या आयुष्यामध्ये फार कमी लोक आहेत ज्यांना मी आपलं मानतो, त्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो आणि त्यात तूही एक आहे. त्यामुळे माझ्यासाठी स्वतःची काळजी घे आणि काही वाटलं तर मला सांगत जा, तो म्हणाला तशी ती हो म्हणाली आणि गाडीतून खाली उतरली. ती घाबरलेल्या अवस्थेत असल्यामुळे आरव काय बोलून गेला तिला समजलंच नाही. ती तशीच घराकडे चालत गेली. ती आतमध्ये जाईपर्यंत आरव तिला बघत होता. ती आत गेल्यावर तो तिथून निघाला. आरव कीर्तीला सोडून परत आला. बरेच जण निघून गेलेले होते. आरव अग्नेयजवळ येऊन उभा राहिला. अग्नेय दुसऱ्या कोणाशी तरी बोलत होता. त्याचं लक्ष आरवकडे गेलं, जो सारखा मधून मधून कपाळावर बोट घासत होता. अग्नेयला कळालं की तो रागात आहे. ओके, ठीक आहे, पुन्हा नक्की भेटूयात. समोरचा व्यक्ती अग्नेयचा निरोप घेऊन निघून गेला. डॅड, मला तुझ्याशी बोलायचं आहे, आरव म्हणाला. ओके, बोल, काय बोलायचं आहे? अग्नेयने विचारलं. मला सांग, जर मॉमची कोणी छेड काढली किंवा तिला कोणी काही उद्धटपणे बोललं तर तू काय करशील? आरव म्हणाला तसं अग्नीच्या कपाळावर आठ्या पडल्या. हे तुला सांगायची गरज आहे? तुला चांगलंच माहीत आहे तुझ्या मॉमला कोणी एक शब्द जरी बोलला तरी मी काय करतो. मग तुला प्रश्न विचारावाच कसा वाटला? अग्नेय म्हणाला. तू जे केलं असतं ते मी पण आत्ता करणार होतो, पण पार्टी खराब झाली असती म्हणून शांत बसलो, आरव म्हणाला. त्याचा चेहरा चिडलेला होता. ठीक आहे, आता पार्टी खराब होईल म्हणून तू शांत बसला, पण नंतर शांत बसू नको. ज्याने कोणी तुझ्या जानला हर्ट केलं त्याला त्याची चूक दाखवून दे. अग्नेय त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला तसा तो हो म्हणाला. चल आता जेवण करून घे, तुझी मॉम तुझ्यासाठी थांबली आहे, अग्नेय म्हणाला. भार्गव त्याच्या बंगलोवर आला आणि बेडरूममध्ये गेला. त्याच्या डोक्यात इशिकाच फिरत होती. तिने त्याला तिच्याबद्दल विचार करायला भाग पाडले होते. मिस इशिका, तुझी परीक्षा उद्यापासून चालू. बघू किती टिकती ते. याआधी माझ्यावर प्रेम करणाऱ्या कित्येक होऊन गेल्या, पण जेव्हा त्यांनी माझा खरा अवतार बघितला तेव्हा त्या स्वतःहून माझ्या माघार घेऊन गेल्या. आता बघू तू किती दिवस माझ्यापुढे टिकाव धरू शकते, भार्गव मनात बोलत होता. फ्रेश होऊन आल्यावर त्याने लॅपटॉप घेतला आणि त्याचं काम करत बसला. पण त्याला इशिकाच दिसत होती म्हणून त्याने वैतागून लॅपटॉप बंद केला आणि लाईट्स बंद करून झोपून घेतलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी इशिका पटकन आवरून आली. तेव्हा फक्त जीविका उठलेली होती. इशिकाला तयार होऊन आलेलं बघून ती चकित झाली. इशू, अगं तू इतक्या लवकर का उठली? रात्री उशीर झाला होता तरी तू आत्ता सकाळी उठून रेडी झाली? तुला कुठे जायचं आहे का? जीविका म्हणाली. मॉम, मला दुसरीकडे जॉब शोधला आहे. आजपासून मला लवकर जावं लागेल. तिथे उशीर झालेला अजिबात चालत नाही, म्हणून मला आता रोज लवकर जावं लागेल, इशिका म्हणाली. इशू, अगं तुला दुसरीकडे जॉब करण्याची काय गरज आहे? आपल्या स्वतःचा एवढा मोठा बिझनेस आहे, तो बघायचा सोडून तू दुसऱ्यांच्या इथे जॉबला कशाला चालली? आणि हे तुझ्या डॅडला माहीत आहे का? जीविका म्हणाली. मॉम, आत्ता सध्या कोणाला काहीच माहीत नाही, पण प्लीज आज माझा पहिला दिवस आहे तर मला आशीर्वाद दे की मी यशस्वी होईल. तुझी मुलगी खूप मोठी परीक्षा द्यायला चालली आहे. अगं स्वतःचा बिझनेस तर कोणीही सांभाळू शकतो, पण दुसऱ्यांच्या इथे जाऊन जॉब करणं म्हणजे खरी अनुभवाची गोष्ट आहे आणि मला तो अनुभव घ्यायचा आहे. तू प्लीज मला थांबवू नको, पटकन नाश्ता दे, मला उशीर होत आहे. इशिका पटकन जीविकाच्या पाया पडली आणि नाश्ता करायला डायनिंग टेबलवर जाऊन बसली. जीविकाला तर काहीच कळत नव्हतं. ही पोरगी कधी काय करते काहीच कळत नाही. आता दुसरीकडे जॉबला जायची काय गरज होती? जीविका बडबड करतच किचनमध्ये गेली आणि तिच्यासाठी नाश्ता घेऊन आली. इशिकाने खूप फास्ट नाश्ता केला. अगं हळू खा, जीविका तिला इतकं फास्ट खाताना बघून म्हणाली. मॉम, माझं झालं आहे, मी निघते आणि संध्याकाळी मला यायला थोडा उशीर होईल, तसं मी तुला फोन करून सांगते. आणि प्लीज या नवीन जॉबविषयी सध्या तरी कोणाला सांगू नको. मी आल्यानंतर डॅडसोबत बोलेल. बाय. इशिका जीविकाच्या गालावर ओठ टेकवून तुफानासारखी बाहेर पळत गेली. जीविकाने तर डोक्यालाच हात लावला. इशू, दिवसेंदिवस तू आम्हाला कन्फ्यूज करत चालली आहे. तुझं मला काहीच कळत नाही, जीविका मनात म्हणाली. कीर्ती सकाळी लवकर उठून स्कूलमध्ये आली. शिकण्याची तिला पण आवड होती, पण परिस्थितीमुळे तिला पुढे शिकता आलं नाही. मुलांना खेळताना शिक्षणाचं महत्त्व सांगायची. मुलं तिच्यासोबत मस्त रमले होते. कीर्तीचा दिवस मुलांमध्ये जायचा. तिला स्कूलमध्ये आल्यावर कळलं की आज सुट्टी आहे, म्हणून तिला तिथे कंटाळा यायला लागला. आज आरवने कामगार लोकांना पण सुट्टी दिलेली होती. ज्या दिवशी मुलांच्या स्कूलला सुट्टी त्या दिवशी आरवने कामगारांना पण सुट्टी दिली. तेवढाच त्यांना पूर्ण वेळ त्यांच्या मुलांसोबत घालवता येईल.
कीर्तीने तिच्या आजी आजोबांच्या घरी जायचं ठरवलं. तिथे घरात धूळ झाली असेल म्हणून ती तिथलं आवरण्यासाठी गेली. असंही इथे आज तिला काही काम नव्हतं. जाता जाता तिने वैदूला कॉल करून बोलावून घेतलं. कीर्ती, काल काय काय केलं तू? वैदू तिच्या मदतीला आली होती. दोघी मिळून घर साफ करत होत्या. कीर्तीला तिकडे यायला वेळच मिळाला नव्हता म्हणून घरात बरीच धूळ झालेली होती. वैदू, काही नाही केलं मी. हो, पण तिथे मला तुझ्यासारखी एक छान मैत्रीण मिळाली. कीर्ती हसत म्हणाली. अरे वा, कोण आहे ती मैत्रीण? वैदूने विचारलं. इशिका नाव आहे तिचं. नावाप्रमाणे तीही खूप छान आहे. मला तिचा स्वभाव खूप आवडला. कीर्ती खुर्चीवर चढून फॅन साफ करत होती. म्हणजे आता माझी जागा गेली. वैदू तोंड पाडून म्हणाली. वैदू, असं का बोलते? तुझी जागा तीच आहे जी आधी होती. तू एकदा इशिकाला भेट म्हणजे तुला कळेल की इशिका एका दिवसात माझी इतकी छान मैत्रीण कशी झाली. कीर्ती बोलत होती. वैदूने समोर बघितलं तर आरव खिशात हात घालून उभा होता. ती काही बोलणार त्याआधीच त्याने तिला शांत राहायला सांगितलं. तुला सांगते, तिथे आरव सर यांच्या फॅमिलीला मी बघितलं. सगळे खूप छान आहे. त्यांची मॉम आजही या वयात खूप सुंदर दिसते. त्यांना एक लहान भाऊ आहे. काय बरं त्याचं नाव? हां, अंशुमन. तो खूप कॉमेडी आहे. म्हणजे त्यांचा भाऊ आणि मॉमचा स्वभाव सारखाच आहे. मग आरव सर कोणावर गेले असतील? कारण ते दोघं खूप बोलतात आणि आरव सर किती शांत आहे. वैदू, तू काही बोलत का नाहीये? बोलता बोलता कीर्तीने खाली बघितलं तर वैदू गायब. वैदू, तिने आवाज दिला आणि मागे बघितलं तर आरव हाताची घडी घालून उभा होता. सर तुम्ही? ती पटकन खाली उतरली. कमरेला बांधलेली ओढणी ती पटकन सोडली आणि गळ्यात टाकली. तुम्ही इथे? तिला काय बोलावं ते कळेना. घरात इतका पसारा की त्याला कुठे बसायला सांगू म्हणून इकडे तिकडे बघायला लागली. कीर्ती, तुला माझ्याबद्दल एक प्रश्न पडला आहे ना? त्याने तिथली एक चेअर ओढली. एक मिनिट सर, मी साफ करते मग बसा, नाहीतर तुमचे कपडे खराब होतील. तिने पटकन एक कापड घेतलं आणि चेअर पुसून काढली. तर मी काय बोललो? तुला माझ्याबद्दल प्रश्न पडला आहे ना? त्याचं उत्तर मीच देतो. तो निवांत चेअरवर बसला. कीर्ती खाली मान घालून उभी होती. तिला कळालं की आरवने सगळं ऐकलं आणि वैदूचा रागही आला. ती न सांगता पळून गेली होती.
मी माझ्या वडिलांसारखा आहे, शांत. माझ्या डॅडमुळे कधी माझ्या मॉमला त्रास झाला नाही. ते तिला फुलासारखं जपतात. तसा मी पण आहे. मी तुला फुलासारखं ठेवेल, तो तिच्याकडे बघून म्हणाला. तिची खाली असलेली मान तिने फक्त हलवली. कीर्ती, मी काय बोललो तुला कळलं का? त्याने विचारलं तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. कर्म माझं, खूपच मेहनत घ्यावी लागणार आहे. त्याने मनातच कपाळावर हात मारला. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवून आणते. म्हणून ती मागे फिरली तर किचनमध्ये सगळा पसारा आणि काही बनवण्यासाठी सामान लागतं ते नव्हतं. मी बाहेरून काहीतरी घेऊन येते, ती म्हणाली. त्यापेक्षा एक काम कर, तू तुझा अवतार ठीक कर आणि माझ्यासोबत चल. मी पण आज नाश्ता न करता निघालो आहे. दोघं सोबतच नाश्ता करू. तुझ्या फ्रेंडलाच तुझ्यासोबत घे. असं म्हणून आरव बाहेर गाडीजवळ जाऊन थांबला. तो बाहेर गेल्यावर कीर्ती आत आली. कीर्ती, जा पटकन, सर तुझी वाट बघत आहे, वैदू खुश होऊन म्हणाली. तू पण चल माझ्यासोबत. सर तसेही बोलले आहे की तू तुझ्या फ्रेंडला सोबत घे, त्यामुळे चल तू पण, कीर्ती म्हणाली तसं वैदूने डोक्यावर हात मारला. कीर्ती, तुला कधी अक्कल येईल गं? मी कशाला तुमच्या दोघांमध्ये येऊ? जा ना तू. आणि असंही मला आता कामावर जायचं आहे. तुझ्यासाठी मी इथे आली होती. तू जा, माझी काळजी करू नको. जा पटकन, वैदू म्हणाली. वैदू, चल ना तू पण. मी एकटी कशी जाऊ? कीर्ती तिचा हात पकडून म्हणाली. कीर्ती, आता नाटक करू नको. जा पटकन आणि राहिलेलं काम मी पूर्ण करते. दरवाजाला लॉक लावून चावी माझ्याकडे ठेवते, नंतर तुला देईल. जा आता, वैदू तिला थोडी रागात म्हणाली तशी कीर्ती तोंड पाडून निघून गेली. सर किती स्पष्टपणे हिला आपल्या मनातलं सांगतात आणि या वेडूबाईला काहीच कळत नाही, वैदू हातात झाडू घेत म्हणाली. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.